रूपे अनेक आहे. कैलासातील पार्वती श्री आणि पुरणपोळीचा श्री गणेश.
बघ, आता यांची झालेली आहे जुगलबंदी दोघांसाठी.
इथे काय करताय ते?
आता ते ब्लँकेट रॅप करून घेतोय पहिल्यांदा.
गुड मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली इन USA ह्या चॅनलवर. तर आज मी साडी वगैरे घालून व्हिडिओ बनवते, कारण सगळ्यांना माहिती आहे आज आहे शेवटचा गुरुवार. लास्टचे 3 गुरुवार झाले आणि मी काय इथे घट वगैरे ठेवत नाही. तुम्हाला मी पहिल्या गुरुवारी सांगितलेलं, कारण मी ज्यावेळी USला आले 6 वर्षापूर्वी, त्यावेळेस मी माझ्या सासूबाईंकडे तो घट देऊन आले, कारण एकट्या असल्याने कधी आपण पूजा वगैरे नाही करू शकलो काही कारणांमुळे, तर मग प्रॉब्लेम होऊ शकतात म्हणून. तर मी दरवर्षी मार्गशीर्षमध्ये उपवास करते, चारही गुरुवारी छान नैवेद्य बनवते रात्री आणि बाप देवीला दाखवते, हे मी करते. आणि सासूबाईंनी पण काल छान उद्यापन केलं, त्यांनी सुवासिनींना बोलवून त्यांच्या ओट्या भरणं, त्याच्यानंतर जेवण घालणं, हे सगळं त्यांनी केलं. माझ्या माहेरीही माझी आई फक्त उपवास करायची, पण माझ्या भावाची वाईफ जी आहे तिचा घट होता, सो तिनं लग्नानंतर तिने घेऊन आली इकडे आणि ती करते, ती पण खूप व्यवस्थित छान पद्धतीने करते सगळं. तर चला आता मी पूजा करून घेते. घर सगळं आवरून झालेलं आहे. आता अनिका उठली, अनिकाचा आज काय स्कूल नाही आहे, तिचा एक दिवस गॅप करून असतो. तिला इथे ब्रेकफास्ट दिला, तिला ब्रेड दिलेला होता पण तो तिने खाल्ला नाही, तर तिला आता मिल्क आणि चिरिओ दिलेत, तर ती खाते आहे. बोबी स्कूलला गेली आहे, अनिकेतचं ऑफिस चालू आहे. तर मी आता पूजा करून घेते आणि साधी सिंपल अशी साडी घातलेली आहे. ही साडी माझी खूप व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेली असाल, एकदम मल कॉटनमध्ये आहे आणि एकदम अशी सॉफ्ट आहे, जी पटकन 5 मिनिटात वेअर करून होते अशी ही साडी आहे. तर चला आता पटकन मी पूजा करून घेते. तर आता पूजा इथे करून घेते. मी आज तुपाची बत्ती लावते, ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी मी तुपाचा दिवा लावते. साष्टांग नमन आहे. रूपे अनेक आहे. कैलासातील पार्वती, श्री शब्दातील सिंधुकन्या, स्वर्गातील महालक्ष्मी, भूलोकावरील लक्ष्मी, मी माते प्रसन्न होऊनी आता वरदे आम्हा ते कृपा प्रसादे तुझी. सो आता मी पाणी पिते. सकाळपासून मी पाणी वगैरे, मी ॲक्च्युली उपवासा दिवशी पाणी वगैरे न पिताच उपवास करते, म्हणजे पूजा करते, त्याच्यानंतर खाते सगळं.
सगळं म्हणजे काय खाते?
सगळं म्हणजे उपवासाचं खाते.
सगळं ब्रेकफास्ट करते.
नाही नाही, उपवासाचं खाते काय असलं तर. जसं की आज स्वीट पोटॅटो आहेत तर ते आता बॉईल करायला ठेवणार, नाही तर मी काय नाही खात. पण सकाळ पूजा होईपर्यंत मी पाणी पण नाही पित. हे घे ग.
आमंड खाते? काय खातेस?
तिला आवडत नाही पण रोज वॉलनट आणि आमंड तिला ठेचते मी दोन दोन तरी.
आमंड?
हे घे.
हो, ती खूपच कंटाळा करते. भुवी तरी ॲटलिस्ट तोंडात टाकून जाईल. माझं मी आपला उठतो आणि आयतो बा खातो.
भुवीलाही वॉलनट नाही आवडत, मलाही वॉलनट आवडत नाही, पण ते हे
मी रोज घालते भिजत. सगळ्यात आधी मीच खातो उठून.
वॉलनट मलाही आवडत नाहीत, पण मी नाविलाज को क्या इलाज म्हणून खाते. आणि आता स्वीट पोटॅटो बॉईल करायला ठेवते आणि ह्या तिघांच्या जेवणाचं बघते काय ते.
आमचा एक मित्र आहे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, विकास म्हणून. तर तो आता इंडियातून इथे आला कॅनडाला थोड्या दिवसासाठी पुन्हा. तर त्याने एक मस्तपैकी हे ना मिठाईचा एक बॉक्स आणलेला आमच्यासाठी. तर सगळी याच्यातली खूप मिठाई होती. आता बुक
आणि तेवढी अनिकेतनेच खाल्ली आहे.
मी नाही खाल्ली सगळं.
डुड्डा बर्फी, डोडा बर्फी, डोडा बर्फी जी आहे हे पूर्ण हा रॅक आणि हा रॅक भरलेला होता.
डोडा बर्फी तुला ठेवली आहे काय? ही बर्फी खूपच छान आहे आणि
आणि डोडा बर्फी फेमस आहे त्यांच्याकडे आणि इथे पण US मध्ये आम्ही घ्यायचो, पण ती टेस्टला एवढी नसायची, पण ही एकदम ऑथेंटिक होती ना. आणि हा पूर्ण रॅक ना भुवीने खाल्लंय ना मी खाल्लंय, मी अर्धी खाल्ली असेल आणि हा पूर्ण रॅक ह्या माणसाच्या पोटात गेला आणि ह्याच्यातलं पण.
पण स्वीट नाही आहे जास्त म्हणून खाल्ला.
असं काय नाही.
ॲक्च्युली चांगला आहे, त्यामुळे मला रोज तुला खायला.
इथे का ठेवताय? काय तू हे काम
मी रोज डिफिकल्ट काम करतो, डिशवॉशर लावायचं आणि मग हे इझीवालं काम ही करते, काढायचं सामान.
काय नाही डिफिकल्ट आहे ते. मी लावू शकते, तुम्हाला आवडत नाही ते. ए ए थांब थांब थांब. तर आता इथे स्वीट पोटॅटो ठेवलेले आहेत बॉईल करायला माझ्यासाठी. ह्यांच्यासाठी खिचडी बनवते की पिझ्झा आणतायत माहिती नाही, तर विचारते आणि ते ठरवते. आणि रात्रीला मला सगळं जेवण बनवायचं आहे प्रसादाचं. आणि आज तर Special Menu आहे, तुम्हाला माहितीच आहे. काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं अनिकेत पुरणाचे गूळ किसत होते ते, तर पुरणपोळी बनवायची आहे. तर सगळं मी ते रात्री बनवणार आहे. आता हे माझ्यासाठी हे करते आणि आता डिशवॉशर खाली करून घेते पहिला.
आणि काय हेल्प करते?
Yeah.
Yes, तर स्पून सगळे काढ.
Spoon.
काढून दे. तर अनिका देते. अनिकाला तशी लगेच ऐकायला बघत नाही ती, एका ह्याच्यात नाही ऐकणार. भुवी तरी येईल, अनिका नाही येणार. भुवी पण काही येत नाही लगेच. थांब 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 थांब. हा, हे नाईफला नाही हात लावत. पण ही येते, येते नाही, ही पण नाही येत. ही त्या भुवीपेक्षा हे आहे, अजिबात नाही ऐकणार. मनात असलं तरच येणार. काय करतेस तू? हेल्प करतेस कोणाला? थांब. चला बंद करा ना ते. हे दोन क्यूटसे असे जे क्लास आहेत हे अनिका आणि भुविकाला माझ्या फ्रेंडने दिले, जे रश्मी आणि अवधूत आहेत त्या दोघांनी दिलेले आहेत. कारण कधी हा भुवीला झाशीच्या राणीमध्ये ज्यावेळी प्राईज मिळालेलं, सो त्यावेळी त्यांनी हे तिला गिफ्ट म्हणून दिलं, तर मग अनिकाला पण घेऊन आलेत. पण ते खूप युजफुल आहेत मुलांसाठी, म्हणजे एकतर ही प्रिंट आणि मार्वलची आणि प्लस हलके आहेत, त्यामुळे मुलांना पाणी प्यायला बरे पडतात. ह्या दोघी ज्यावेळी बॉटल यूज नाही करत त्यावेळी खूप वेळा you love it सांगते, I love it. <laughs> तर आता वाजले संध्याकाळचे 5. मी साडी सोडली आणि आता हे केलं, <laughs> ड्रेस घातला, कारण मी जिम म्हणजे आमच्या खालीच अपार्टमेंटमध्ये थोडं ट्रेडमिल वगैरे थोडं करून येते, कारण कसं स्वतः फिट राहण्यासाठी थोडं काहीतरी केलंच पाहिजे. तर मी आता आली आणि म्हणून मग मी आता लगेच ड्रेस चढवला आणि आता संध्याकाळच्या जेवणाला सुरुवात करते. मला चहा प्यायची खूप अशी इच्छा होते, पण दूधच संपलंय. तर चहा उपवासा दिवशी जरा दुधाची चहा छान वाटते. तर इथे पांढरे वाटाणे कुकरला लावले, तिकडे पुरणपोळीचं पीठ डो मिक्सरला लावलेलं आहे. आणि आता पांढऱ्या वाटाण्याच्या उसळीला पहिली फोडणी घालून घेते. मी काही आज वाटण नाही घालणार आहे, फक्त कांदा टोमॅटोचीच फोडणी देणार आहे. तर चला आता पटकन हे जेवणाला सुरुवात करते. इथे वरणसाठी कापून ठेवलेलं आहे, पण त्याच्या आधी उसळीचं तयार करते. तर मी आधी सगळं कापून वगैरे सगळं घेतलं, सगळं चिरून घेतलंय. कांदा, टोमॅटो, बटाटी सगळं सगळं रेडी करून घेतलेलं आहे. आणि आता फक्त पटापट फोडण्या घालणार. कांदा, आलं लसूण पेस्ट वगैरे इथे बघा बारीक चिरलेला कांदा घेतलाय, टोमॅटो, त्याच्यानंतर वरणसाठी टोमॅटो, बटाट्याच्या भाजीसाठी टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, बटाट्याच्या भाजीसाठी आहे आलं लसूण पेस्ट वगैरे सगळं इथे करून घेतलेलं आहे. याच्यात बटाटे चिरून ठेवलेले आहेत. तर आता पटापट मी फक्त फोडण्या घालत जाणार. तर चला मी पटापट फोडणी घालून घेते. आधी घालते उसळीची फोडणी. ते सगळं कट करून ठेवलेलं आहे. इथे फोडणीसाठी आता तयार केलेले आहे. पॅन घेतलेले आहे, तेल टाकले आणि आता पटापट फोडण्या घालून घेते.
तर आता तिकडे डाळ म्हणजे वरण जी आहे ती लावलेली आहे कुकरला. त्याच्यानंतर इथे पिवळ्या बटाट्याची भाजी होते, इथे पांढऱ्या वाटाण्याची उसळ होते. वाटाणे थोडे कच्चे राहिले. ॲक्च्युली अजून एक मी शिट्टी करायला पाहिजे होती, मी घाबरून केले नाही कारण पांढऱ्या वाटाणे लगेचच अशी जास्त बॉईल होतात, त्याच्यामुळे मी केली नाही, पण ते करायला पाहिजे होती. सो मला आता ह्याच्यात जास्त पाणी घालावं लागलंय, ते आता इथे बॉईल होतील. तर इथे ते होत आहेत. आणि आता मला राईस लावायचा राहिलाय माझा. आणि वरण झालं की त्याच कुकरमध्ये राईस लावायला. माझ्याकडे 3 कुकर आहेत, पण मला 10 भांडी काढायला खूप कंटाळा येतो. तिथे बटाट्याची भाजी झाली की फक्त वरून खोबरं घालायचं आहे आणि कोथिंबीर. तर आता मी जरा वेळ बसते, मी कंटिन्यू 1 तास उभी आहे. आणि भुवी तायकांदोला गेली, अनिका झोपली. तर चला जरा झाडू वगैरे मारून घेते आणि दिवाबत्ती पण करते. आधी बसते थोडा वेळ. इथे आता वाटाण्याची उसळ होत आली आहे, बटाट्याची भाजी पण झाली. आता जरा सुकू दे कारण उसळ आहे ती, त्यामुळे आम्हाला थोडं घट्ट लागतं, मला स्पेशली. तर आता ही रेडी झालेली आहे मस्त. तर आता मी पुरणपोळ्या करायला घेते. पीठ मी आधीच मळून ठेवलेलं होतं, तर छान सॉफ्ट झालेलं आहे. आणि मी मैद्याच्या पुरणपोळ्या करत नाही, मी गव्हाच्याच पुरणपोळ्या करते नेहमी, कारण मैदा आम्ही एवढं खात नाही, त्याच्यामुळे मैद्याच्या पुरणपोळ्या चविष्ट लागतात. पण ए भुवी काय करतेस, पडणार ते नको, काय करू तू. मैद्याच्या पुरणपोळ्या चविष्ट लागतात, पण ते ज्यावेळी मळायचं असतं त्याच्यात इतकं तेल वापरलं जातं, बापरे बापरे बापरे, खाऊ शकत नाही. पण चविष्ट लागतात मैद्याच्या. आणि हे बघा बारीक असं पुरण काल तयार केलेलं आहे. पुरण मेन चांगलं बनणं गरजेचं आहे, तर पुरण छान बनलेलं आहे. पहिली पुरणपोळी बाप्पाच्या नावाने टाकलेली आहे. बघू, तवा तापला नाहीये वाटतं नीट. फुल फुल फुल.
आणि तर मागे लागले तिच्या, फुल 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 फुल.
आणि पुरणपोळीचा श्री गणेशा झालेला आहे. पुरणपोळी फुललेली आहे. अनिकेतला पण गव्हाच्याच आवडतात, कारण त्यांची आई गव्हाच्याच बनवते.
हो, पुरणपोळी आमच्याकडे भुवी मला खूप आवडते. अनिका तेवढी नाही, पण भुवी आणि मी खूप खातो.
माझ्या सासरी पुरणपोळ्या खूप बनवतात.
दोघे तिकडे बसले आहेत प्रार्थना करायला.
त्यांचा अलेक्सावर रिमाइंडर लावलेला आहे.
संध्याकाळचा त्यांना रिमाइंडर लावून ठेवलेला आहे 7 वाजता की करायचंच. आमचं ऐकत नाही, पण अलेक्साने अनाऊन्स केलं का मग लगेच जाऊन बसतात तिथे.
अलेक्सा.
हे व्यवस्थित.
तर आता मी इथे नैवेद्य वाढायला सुरुवात करते. उभं राहायला जपत नाही आता, त्यामुळे माझी घाई घाई चालू झालेली आहे इथे. आणि मी कंटिन्यू उभी आहे, तर मला आता उभं राहायला माझा पाय जाम दुखतो.
आमचं हे नैवेद्य स्पेशल ताट आहे.
आता इंडियात गेला की आता इंडियात अजून खूप काय काय आलंय. केळ्याचं पान होतं काल तिथे, पण मी नाही घेतलं, उगाचच पैसे वेस्ट करा त्याच्यात. पांढऱ्या वाटाण्याची उसळ आज काय मी मालवणी पद्धतीने नाही केली आहे, अशी केली आहे कांदा टोमॅटो आणि विकास तर सब्जी मंडी सब्जी मसाला घातलाय ते.
आता भुवीला हे ताट हवं असणार आता नैवेद्याचं,
तर आज भांडणं होणार आहे, कारण ना अनिकाच्या काल लक्षात आलेलं आणि सकाळी उठून सांगत होतं माझं कसं दुखतंय. इथे बटाट्याची भाजी जरा पिवळी ऐवजी लाल झाली, कारण ती हळद पटकन हे जळली त्याच्यात, त्यामुळे. मला कोशिंबीर पण करायची होती, कारण ना पोमेग्रेनेट आहेत त्यामुळे, पण अनिकेतने सांगितलं कॅरेट संपले.
कारण संपलेच आहे.
तर आता आजचा उत्सव मूर्ती पुरणपोळ्या मस्त सॉफ्ट झालेल्या आहेत एकदम. माझीच तारीफ मी करते, सॉफ्ट लागतायत ना, दिसतायत. तर आता बाप्पाचं ताट रेडी झालेलं आहे आणि माझाच उपवास आहे, तर मीच दाखवते बाप्पाला.
दाखव आणि उपवासाचे सोड. आता यांची झालेली आहे जुगलबंदी दोघांसाठी
केस बाजूला कर ग भुवी,
चालू आहे. आता इथे अनिका भुवी दोघांनाही सेमच ताट हवं आहे, पण आता शेवटी हो
कारण भुवीच घेते रोज देवाचं ताट. आता अनिका अनिका बस.
मस्त झालं
सगळे जेवण्यात मग्न आहेत.
जेवणात एवढं, म्हणजे पुरणपोळी तर चांगली आहेच, उसळ आणि भाजी पण खूप छान झाली.
Puranpoli, puranpoli.
पिवळ्या बटाट्याची. ॲक्च्युली आज उसळ मी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे,
Mama.
पण छान झाली आहे. वेगळ्या म्हणजे कांदा टोमॅटो आणि सब्जी मसाला घातलाय.
तो सब्जी मसाला दिसतोय तो,
बरं आहे, थोडी वेगळी टेस्ट आहे.
कारण ते सगळ्या स्टोअरमध्ये एव्हरेस्टची मिळत नाही.
त्या कंपनीचा असतो.
ॲक्च्युली आत्ता आमचं जेवण वगैरे झालं आणि माझ्या आत्ता लक्षात आलं की भुवीचं उद्या लास्ट डे आहे स्कूलचा. तर आणि मी गिफ्ट जी आहेत क्रिसमस गिफ्ट टीचरसाठी घेतलेली ती रॅपच नाही केली आणि मला वाटलं नेक्स्ट वीकला आहे. तर चला आता पटकन अनिकेत रॅप करून घेतात, तुम्हाला पण दाखवते काय काय घेतलंय ते.
ह्यात आम्ही भुवीच्या स्कूलमध्ये जायला अशी कांचनने एक गिफ्ट घेतलेली. ब्लँकेट्स आहेत आणि थोडं हे एक कप्स घेतलेले, मग याच्यात हॉट चॉकलेट जास्त बनवतात क्रिसमसमध्ये किंवा हॉलिडे पिरियडमध्ये.
मग
मग अशा आम्ही चारचा एक सेट मिळालेला, तो एक घेतलेला. तर आता एक एक वेगवेगळा करून आम्ही गिफ्ट रॅप करून देऊ.
ह्याच्यामध्ये मग आहे आणि हॉट चॉकलेट आहे आणि इथे हे खूप देतात क्रिसमसमध्ये असं. तर मग पण छान आहेत आणि ब्लँकेट असं करून सगळ्या टीचरला द्यायचं आहे भुवीच्या. आणि क्रिसमस वाईब्स देणारे असे ब्लँकेट घेतलेले आहेत, हे थ्रो ब्लँकेट आहेत. तर भुवीच्या आणि अनिकाच्या सगळ्यांच्या मिळून ते बघा त्या पिशव्यांमध्ये भरलेले आहेत. आता अनिकेत इथे रॅप करतायत.
असं होतंय रॅपिंग ब्लँकेटचं. नॉर्मल बॉक्ससारखंच ट्राय करतोय. जस्ट एक व्हिडिओ बघितला आणि बघू कसं होतंय.
अजूनही ह्यांचं काम चालू आहे इथे गिफ्ट रॅप करायचं. सो आता इथे बघू शकताय गिफ्ट रॅप झालेली आहे. तिथे बघा असं लिहिलेलं आहे from Bhuvika grade 1, from Anika. त्याच्यानंतर हे जे चॉकलेट मग आणि म्हणजे मग आणि जे चॉकलेट घेतलेले होते हॉट चॉकलेट ते पण इथे असे ठेवलेले आहेत, बघू शकता. सो हे असे गिफ्ट रेडी झालेले आहेत उद्या टीचरला देण्यासाठी. तर अशा प्रकारे आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी इथे एंड करते. छान बाप्पाची पूजा झाली, चौथा margshirsh guruwar छान झाला, भुवीच्या टीचरचं गिफ्ट पण रॅप केलं आणि आजचा व्हिडिओ इथे संपवत आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोकण फॅमिली इन USA या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.